की बिल भर म्हणते, नाही तर कापतो तुझी लाईन म्हणते. न कालपासून माझ्या घरची लाईन गेली आहे तर याला दुरुस्त करायला बोलवली, अजून याचा पत्ता नाही. आता ना याला फोन करून चांगली खडसावूनच सांगतो.
डाव्या हातान साडी वर करा, डाव्या हातान साडी वर करा, उजव्या हातात सामान.
किती बदमाश माणूस म्हणावा. हॅलो,
हॅलो,
कोण उजड पाड्या का?
हो हो उजेड पाड्या बोलतो.
कुठे आहेस तू?
खंब्यावर चढलो, तुझा कार्बन घासत आहो.
ये माकडा, चांगलं बोल ना. माझं कार्बन म्हणजे
म्हणजे तुझ्या घरच्या लाईनच्या वायरचा म्हणलं.
आता असं बोल ना. ठीक आहे, किती वेळची वाट बघते, लवकर ये. लाईन किती काटकसर करून वापरा, पण यांचं बिल काय कमी व्हायचं नावच घेत नाही, उलट वाढतच जाते वाढतच जाते. आणि हे पंखे पंखे तर असे फिरतात की जागचा मच्छर हलत नाही, हवा लागणं तर दूरच राहिलं. आता अजून किती वेळ लावते माहिती नाही, येऊ दे.
पडला उजेड पडला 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 उजेड पडला उजेड पडला का पडला पडला.
काय सांगते दिसला दिसला का तुला उजेड? आ मोठा घर उजेड पाडे आहेस ना तू, दिसला उजेड?
खूप तावा दिसत आहेस बाई. काऊन रात्री झोप नाही झाली का?
ए
नाही तब्येत बरोबर नाही का म्हणतो,
कशी होईल झोप सांग ना, कशी होईल? अख्खी रात्र मच्छरांनी चिरून खाल्लं मला.
म्हणून थोडी बारीक दिसत आहेस. साले आजकाल मच्छरही स्मार्ट झाले आहेत, भेटला चान्स का सोडतच नाही. देवा एक तरी वेळा मला मच्छराच्या जन्मी घाल रे बाबा, मग मी कोटी कोटी बायाले चावतो, तूच पाहिजो.
ए कसा विचार करतोयस? आधी लाईनीचा बघ.
बाई लाईन तर मी मला वाटते तुझ्या बोर्डातच फॉल्ट आहे.
ए माकडा, आधी सांगितले हा, व्यवस्थित बोल.
बाई गैरसमज करून घेऊ नको. आधी मला ऐका, हा घर कोणाचा?
कुणाचा म्हणजे माझा आहे,
मग या घरात लागलेल्या बटनाचा बोर्ड कोणाचा?
माझा.
तेच तर म्हणत तुझ्या बोर्डातच फॉल्ट आहे. तो तुझा बोर्ड वायरमॅनच्या हाताने तपासून घे, माझा काम नाही, मी चाललो दुसरी लाईन दुरुस्त करायला.
असं काय करताय उजेड पाडे साहेब? अहो आता वेळेवरच कुणाला बरं बोलू? मी काय म्हणते, तुम्हीच बघा ना हो माझ्या बोर्डातला फॉल्ट प्लीज.
कोणती बाई अशी लाडानं येऊन बोलली तर माझा व्होल्टेज वाढून फ्यूज उडून जाते. आता फुल पॉवर मध्ये साव. चाल चाल बाई चाल, अंदर चाल, मी तुझा बोर्ड खोलतो. चाल चाल मदत कर.
बरोबर
बाई, तो पेचकस दे बरं, पेचकस.
हो, ठीक आहे. अहो, काय करताय? माझ्या हाताला का बरं धरता?
तुझा हात हो का अंधारात दिसत नाही का? नाही बरं त्या.